खरं तर आता साताऱ्यापासनं पुढं शेंद्रेच्या पुढे 2-2.5 किलोमीटरवर वळशे गावाच्या हद्दीमध्ये एक accident झालेला आहे. कसा झालाय, काय झालाय, काय माहित नाहीये. तर आम्ही अपोजिट साईडनी चाललेलो आहे, की तो accident कशा पद्धतीने झालाय. फार लांबपर्यंत ट्रॅफिक जाम आहे आता सध्या हायवेचं आणि साताऱ्यापासून कोल्हापूरला जायच्या मार्गावर हा ट्रॅफिक जामचा accident पूर्णपणे झालेला आहे. आता खरं तर अपोजिट साईडने जाऊन आम्ही निघालेलो आहे, तर पाहूया.
पलटी झालाय पलीकडे. थांबा थांबा थांबा, जाऊ नका. मागव.
जो ट्रक पलटी झालेला आहे तो आहे कर्नाटकचा आणि खरं तर ओव्हरलोड असल्यामुळं हा ट्रक यदाकदाचित पलटी झाला असेल असं यदाकदाचित असं वाटतंय. ट्रॅफिक फुल जाम आहे. 3, 3.5, 4-5 किलोमीटरपर्यंत सगळा हायवे बंद आहे आणि पोलीस यंत्रणा पण पूर्णपणे इथं आलेली आहे आणि प्रोटेक्शन करायला म्हणजे भरपूर माणसं इथं उपस्थित आहे आत्ता मदतीसाठी. दोन दोन क्रेन बोलवण्यात आलेले आहे ट्रक एका बाजूला करण्यासाठी आणि आपण पाहू शकता की कशा पद्धतीने इथे सध्या हे सगळं व्यवस्थित एका साईडला ट्रक करायचं काम चालू आहे.
विचार करा की दोन क्रेननी सुद्धा गाडी उचलली जात नाही, तर त्याच्यावर किती टन वजा असेल. आणि खरं तर ज्यावेळेस असे अपघात होतात त्यावेळेस फक्त नजरचुकीमुळे किंवा त्या गाडीचं जे वेट आहे त्याच्यापेक्षा त्याची कॅपॅसिटी जेवढी आहे त्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त प्रमाणात जर वेट टाकलं गाडीला तर गाडी नक्कीच प्रॉब्लेम देते. आणि मग असे जे होणारी गोष्ट आहे त्या गोष्टीला समोर जावं लागतं. साधारण कोल्हापूरच्या accident च्या कोल्हापूरच्या साईडने पण फुल ट्रॅफिक जाम आहे आणि satara साईडला पण फुल ट्रॅफिक जाम आहे. विथ माहोल आत्ता पावसाचा आहे, धडपड चालू आहे ट्रक उचलून एका साईडला ठेवण्याची, पण अजून काय सिस्टीमवर काम काहीतरी चालू आहे. मदत करत राहणे फार गरजेचं आहे. ट्रक बाजूला सरकल्यावरच हे सगळं ट्रॅफिक नील होणार आहे. EUPHO EUPHORIA EUPHORIA VLOGS VLO.
बघा 2 तास झाले ते थांबून.
रस्त्याचे पण राष्ट्रीय महामार्गाचे पण काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये accident होणे म्हणजे नागरिकांना फार मोठ्या गोष्टीला, ट्रॅफिक या गोष्टीला सामोरं जावं लागतं.
ही जी अदानी कंपनी आहे यांनी सर्व्हिस रोड न चालू करता डायरेक्ट वन वे केलेला आहे ट्रॅफिक. तर याच्यामध्ये चूक आहे ना, खालचा सर्व्हिस रोड जर चालू केला तर एवढं ट्रॅफिक जमलंच नसतं ना इकडं. आणि आता पूर्ण पावसाळ्यावर हा त्रास होणार आहे.
ज्यावेळेस हा रस्ता एका साईडने काम चालू केलेला आहे आणि एका साईडला काम बंद आहे, रस्ता चालू आहे, तर समस्या ह्या ठिकाणच्या नागरिकांचं असं मत आहे की तिथे सर्व्हिस रोड त्यांनी चालू करायला हवा होता आणि त्याच्यानंतर मग पुढची यंत्रणा राबवायला पाहिजे होती. हा अदानी ग्रुपचं काम आहे. तर स्थानिक लोक सुद्धा ह्याच गोष्टीला प्रश्न विचारतायत. साधारण 1.5 ते 2 तासापासून हा संघर्ष चालू होता आणि त्याच्यानंतर नवीन क्रेन बोलवली आहे सगळ्यात मोठी आणि त्या क्रेनने आता त्या गाडीला बाजूला सरकवण्यात येत आहे.
काय
EUPHORIA vlog Vicky Lakeri 3,500 satara.
लागा तू पण आणायला पाहिजे आपल्या ह्याच्यावर गेला असता का नाही? ड्रोन एक नंबर शूटिंग झाला असता.
अरे बाजू सरका, त्यांना काम करू द्या. चला बाजू सरका, चला बाजू सरका, त्यांना काम करू द्या. चला चला चला. ए जरा बाजू बाजू सरका.
साईडला सरा रे पलीकडचे बशा.
बिअरचा बॉक्स बघा.
एक गायब नाही नाही कायम
नाही काय लक्षात ठेवा.
आपल्या नाही हो, त्यांचं म्हणतो. accident गावला बरं झालं, स्वप्नात फोन केला का हो? सरकारचा लागताय
नाही, थांबा जरा, इथं
2-4 तास नाही, पोलीस यंत्रणा काय आपल्याकडेच आहे.
जाऊ दे घरला. हा होय, जाऊ दे घरला.
आमच्या गाडीत आहे.
कोण जबाबदारी घेणार आहे याची आता?
पोलिसांना त्या पोलीस करतील जमा.
लय दिवसांनी दिसली.
वर जाऊ दे, वर जाऊ दे, वर जाऊ दे.
काय ॲमेझॉनचा माल आहे का ह्यो? हा गाडी एका बाजूला घेऊन त्याच्यातला पूर्ण माल, जे मटेरियल असतं, जे परचुटन असते, ते एका साईडला पडलेलं आहे आणि सगळ्यांनी उचलून ते एका साईडला घेतलेलं आहे. ह्यांनी इकडे कशाला घातली पण गाडी? ह्यांनी इकडे कशाला घातली पण गाडी? काय आहे सगळा किस्सा? हाय आशीर्वाद मारा की आईच्या गावात. ज्यावेळेस 5-5, 7-7, 10-10 किलोमीटरपर्यंत एका ॲक्सिडेंटमुळे ट्रॅफिक जाम होतं आणि त्याच्यानंतर त्या ट्रॅफिकमधनं बाहेर निघण्यासाठी लोक नाना प्रकारचे प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नातनं त्यांचं पण accident होण्याची शक्यता असते. तर एक गाडी आपल्यासमोर अशीच आहे जी पलीकडचा वे सोडून ह्या साईडला शिरलेली आहे आणि तिचा कशा पद्धतीने आपण पाहू शकता की प्रॉब्लेम झालेला आहे. ती गाडी मधीच अडकलेली आहे आणि लोक बघतायत, नो एंट्रीतनं पण येत आहेत, त्याला काही करू शकत नाहीये. खरं तर आजचा जो accident आहे तो दोन्ही दिशेने पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेला आहे की लोक आपलं लिंक सोडून दुसऱ्या लेंथवर नेऊन जात आहेत.
आयला अहो थांबे, चालू करा. मागं चार गाड्या तशाच अडकल्यात हा बघा. ओके, 2-3 तास बरं ऐकलं ना, आलो इकडं. काय
कंटिन्यू घ्या, कंटिन्यू. आपण स्पीडमध्ये आलो.
काय झालं?
कंटिन्यू घ्या ते.
कंटिन्यूच आहे. आयला लई 15-20 मिनिटाचा लॉक झालाय तिथं.
होय रे.